राम राम सर्व शेतकरी बांधवांना प्रेमपूर्वक नमस्कार. मी Uttam Kaka Shitole आज पुन्हा एक वेळेस लाईव्ह आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी. आज मगाशी सांगितलं की एक अतिशय चिकित्सक काय आणि प्रतिष्ठिताचं शेतकरी व्यक्तिमत्व आवाड शिरपूर या गावातील यांनी जी शेती आहे ही अतिशय बारकाईनं करणारं व्यक्तिमत्व. परंतु आज यावर्षी आपल्याला माहीत होतं की पावसाची परिस्थिती काय झालेली आहे, तर यावर्षी जो पाऊस आहे तो कमी झाल्यामुळं हा चौथ्या वर्षीचा खोडवा आहे यांचा. बघा, हा जो खोडवा आहे हा चौथ्या वर्षीचा खोडवा आहे. आणि मी इथं जिथं बसलो आहे इथून एक पाईप गेलेला आहे आणि या पाईपापासून पलीकडे जे आहे हा दुसऱ्या वर्षीचा खोडवा आहे. हे समोरच तुम्हाला पाहायला मिळेल की हा दुसऱ्या वर्षीचा खोडवा आहे पाईपाच्या पलीकडला, आणि ह्या पाईपाच्या अलीकडला आम्ही जिकडून बसलोत हा चौथ्या वर्षीचा खोडवा आहे. तर या ऊसात आणि या ऊसात काहीच डिफरन्स दिसत नाही आणि अक्षरशः याची उंची खूप कमी होती. आणि दुसरी गोष्ट, हा ऊस उन्हाळ्यामध्ये अक्षरशः वाळून गेलेला होता. परंतु काय जी चमत्कारिक IMC कंपनीचा ॲग्रो ग्रोथ बूस्टर आणि ॲक्टिवेटर याची फवारणी पण घेतली यांनी, ड्रीपमधून पण सोडायला चालू केलं. आणि आज ऊस त्यांनाच विचारू आपण किंवा काय फरक पडला तुम्हाला, म्हणजे या 2 वर्षाच्या 4 वर्षाच्या ऊसामध्ये परिस्थिती काय होती. हां, राम राम.
राम राम.
या ठिकाणी आवाडसाहेब, जे आपल्याला फरक वाटला हे फवारल्यानंतर ऊसातला जो डिफरन्स वाटला की एवढा ऊस म्हणजे तुम्हाला सुद्धा वाटला नाही की एवढा ऊस म्हणजे या ऊसाला 2 वर्षाच्या ऊसाला 4 वर्षाचा ऊस गाठीन किंवा त्याच्यापेक्षा चांगला दिसल. आज ऊसाची जाडी, आज ऊसाच्या टिपरेची जी लांबी आहे ही सुद्धा तुम्हाला 4 वर्षाची जास्त दिसायला लागली.
हो.
आज बघा ऊसाची जी लांब लांब टिपरे आहेत आणि जाडी पण आणि उंची जर म्हणलं तर 2 आणि 4 वर्षामध्ये तुम्हाला काहीच फरक पडत नाही, असा म्हणजे काहीच फरक दिसत नाही असा या ठिकाणी हा ऊस आहे. तर काय फरक वाटला तुम्हाला ह्याच्यामध्ये?
फरक असा वाटला की बाबा ही चौथ्या वर्षीचं खोड आहे आपलं.
हां, हे चौथ्या वर्षीचं.
नक्की हां, आपण आता आम्ही जे बघतो याची परिस्थिती अशी होती की उन्हाळ्यात पाणी कमी होतं.
काय परिस्थिती होती याची उन्हाळ्यात?
पाणी असं कमी होतं की जेणेकरून मार्च एप्रिलमध्ये तर फार पाणीच नव्हतं.
पाणीच नव्हतं.
मग जेणेकरून पुन्हा मेमध्ये आपण बाबा काहीतरी जिवंत राहील म्हणूनसाठी एक शेवटचा पर्याय म्हणून आपण बोर पाडला आणि बोरनं साथ दिली आपल्याला की 2 येडे बसले उसाला आणि जिवंत राहिला.
हा बोर घेतला, त्याच्यामुळे जिवंत राहिला फक्त.
मे मे आणि जून याच्यामध्ये फक्त जिवंत राहिला, वाढ झाली नाही, हिरवं फक्त झालं, वाळलेलं होतं ते.
पण उंची बरं.
आणि नंतर पुन्हा ही सुद्धा कमी आलं पाणी. आणि मिरगाचा पाऊस पडल्यानंतर आपण याची एक बाबा कीड नियंत्रण म्हणून आगर समजायचं बाबा कुठली तरी स्टॉनिक म्हणून फवारणी करावी असं आम्हाला एक बाबा नरसिंह महाराजांनी सांगितलं. म्हणले दाजी एवढे एक फवारणी घ्या.
नरसिंह भाऊनी तुम्हाला हे ॲग्रो ग्रोथ बुस्टर तसं गतवर्षीपासून दिलंय, पण तुम्ही हरभरा, गहू, ज्वारी याला उपयोग केलेला होता, सोयाबीनला उपयोग केला होता, पण उसाला जमतंय का नाही ह्यांची शंका होती म्हणून नरसिंह भाऊनी पुन्हा विचारलं आणि त्यांनी सांगितलं की हे ॲग्रो ग्रोथ बुस्टर एकदा वापरून बघा.
हां हां दिलंय. सगळ्याला सगळ्याला, हो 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 हां, जेणेकरून बाबा ऊस हां
आणि वापरल्यानंतर
वापरल्यानंतर असा याला तजेलपणा आला की एकदम उग तुफान उग. हा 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 लागवडीचा हो हो
असं वाटलं की लागवडीचा ऊस आहे आज. चौथ्या वर्षाचा खोडो ह्याला कोणीच म्हणू शकत नाही, लागवडीचा ऊस आहे. आणि सगळंची सगळं खोडवं एकदम यांचं चौथ्या वर्षीचं ही लागवडीसारखं झालं आहे. अक्षरशः हे दुसऱ्या वर्षीचं खोडवं सुद्धा याच्या पुढं मागं पडलेलं दिसायला लागलंय.
ठीक आहे हो.
तर या माध्यमातून आज ऊसाचं क्षेत्र आपल्या भागामध्ये भरपूर आहे, तर प्रत्येक शेतकरी बांधवांना ॲग्रोग्रोथ बुस्टर आणि ॲक्टिवेटर आम्ही जवळजवळ 5-6 वर्षापासून सांगतो. कमीत कमी 10 एकर असलं तुमच्याकडे 1 एकर तरी त्याला ड्रीपमधून सोडा, पाटाच्या पाण्यातून सोडा, फवारणीतून कसं पण ॲग्रोग्रोथ बुस्टर आणि ॲक्टिवेटर का तर हे NPK तिन्ही नत राहतं, जमिनीचाच ग्रोथ वाढवतं, त्याच्यामुळं तुमच्या ऊसाचा ग्रोथ ऑटोमॅटिक वाढतो. तर एवढीच आमची कळकळीची आपल्याला विनंती आहे की कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न घेण्यासाठी तुम्हाला एकमेव साधन जर काय असेल तर जगातलं IMC कंपनीचं एक नंबरचं WHO certified agro growth booster, आणि म्हणूनसाठी हे ॲग्रो ग्रोथ बूस्टर प्रत्येकानं वापरावं एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. Good IMC.